आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
उजनी धरणामधून 20,000 क्युसेसने भीमा नदी पात्रात विसर्ग सोडला. भीमा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आज रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत उजनी धरणाचा पाणीसाठा 88% भरले आहे. धरणात एकूण पाणीसाठा 108.62 TMC तर उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा 44.96 TMC झाला आहे. तर धरणात दौंड येथून 95,202 क्युसेस विसर्ग सुरू आहे. भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना उजनी धरणाच्या वरील बाजूस असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत असून उजनी धरण जलाशय आज दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता 88% क्षमतेने भरले आहे. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये आज सायंकाळी 5 वाजता 20,000 क्युसेसने सुरुवातीला पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तरी भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना याद्वारे सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील शेतीपंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. कृपया सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी, पाटबंधारे विभागात सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. उजनी धरण 100% भरल्यानंतर 117 TMC पाणीसाठा जमा होतो. 111% भरल्यानंतर 123 TMC पाणीसाठा जमा होतो. 53.34 TMC उपयुक्त म्हणजेच जिवंत पाणीसाठा धरला जातो, तर 63.65 TMC मृत साठ्यात धरले जाते.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.